नमस्कार. महाराष्ट्रातल्या सांगली जिल्ह्यातल्या पेड या गावी, तासगाव तालुक्यातल्या मी आलेलो आहे आणि इथं शाहीर रामहारी भाट पेडकर आणि बी.डी. चव्हाण सर आणि त्यांचा नातू या ठिकाणी इथं मला खूप सुंदर इथे आज इथं भेटलेले आहेत. आणि या ठिकाणी हा सगळा डॅमचा परिसर आहे, पाणी आहे आणि ह्या डॅमच्या खालच्या बाजूला पेड हे गाव आहे. बापू, आता आपण इथं खरोखर खूप सुंदर असं या ठिकाणी निसर्गरम्य परिसर पाहण्यासाठी आलेलो आहे, तर याविषयी तुम्हाला काय वाटतंय?
हे एकदम समाधान जीवाला वाटेल असं हे रम्य अवस्था आहे. आणि या बाजूला अशी डोंगर आहे, डोंगर कपार आहेच. पेडला जास्तीत जास्त डोंगर कपार आहे. आणि आता हे पाणी मागं थांबलंय का नाही, ते लांब जवळजवळ मला वाटतं किंजरवाडी 1-1.5 किलोमीटरवर पाणी असं थांबलेलं आहे.
किंजरवाडी.
आहे असं.
हो.
हां.
चांगलं आहे. म्हणजे तुमचा लहानपणीचा सगळा काळ या ठिकाणी गेलेला आहे.
होय.
आणि आता पेडचं भाग्य उजाडलंय असं म्हणायला काय हरकत नाही.
होय, होय.
हां, चव्हाण सर, तुम्हाला काय वाटतंय?
हा, मला असं वाटतं की अवतीभवती डोंगर झाडी, मध्ये माझी ग सासरवाडी. सासरवाडी असल्यावर आनंद होणारच का नाही?
<laughs> खूप तुम्ही सर विनोदी आहात मुळात आणि त्या शैलीतून तुम्ही खूप सुंदररित्या सांगत आहात.
पेडनगरी अति सुंदर, पेडनगरी अति सुंदर, कापूर तीरावर ओढा घोटीमध्ये उगम पावला, दर्शनाला भवानीच्या धावला, पीर पैगंबराच्या नमाजीला येऊन शिवलिंगाजवळ थांबला, तिथून मार्ग मठाकडे वळला, चंद्रकोर काढून पुढे चालला, नाग बघा वनामध्ये धावला, ओढा नव्हे गंगा कैलासाची शिवशंकराची जी जी, ओढा नव्हे गंगा कैलासाची शिवशंकराची जी जी जी. धरण बांधले हुंबर दऱ्याजवळ, धरण बांध हे हुंबर दरा ह्यो.
हां.
धरण बांधले हुंबर दऱ्याजवळ, पाणी निर्मळ, धरणाच्या खाली नर्सरी झाली, शिरस निलगिरी रोप लावली, सभोवताल डोंगरी झाडी केली, तशात रानाड्याची बदली झाली, झाडीमध्ये दुःख कळा पसरली, जंगलाला वर्दळ जनावरांची, गोष्ट नाशाची जी जी, गोष्ट नाशाची जी जी.
वा.
मी पंचवटीची उपमा दिली आहे.
हां.
पेडमध्ये देवळांची दाटी जणू पंचवटी, मारुती मंदिरात टाळ वाजती, माग मरीआईला कोंबड कापती, बिरोबा ज्योतिबाला लोक भजती, खोरी लिंगाची पावस मागती, खोरी लिंगाची पावस मागती.
हं.
हे असं वर्णन केलं ना पंचवटीसारखं.
हं.
लारी येईन तुझ्या दरबाली पालीला दरसालाला, हे असा गणता कडी कडी ते
नाही नाही, पाणी सोडा बापू, म्हणजे गाव जाऊ दे धुन, म्हणजे आपण दोघं तेवढं राहतोय. <laughs> काय झालं, गाव जळलं हनुमान टेकडीवर.
गाडी
ते गाढव खुर्दी पलीकडे आली.
गाडी कोण पाणी गेलं का आता?
हा गेलं तर सांडतनं पाणी बाहेर पडायला लागलं.
मग
मग असं ते आहे. इथं मासं रेडकासारखं मासं आहेत मोठं.
मोठं मासा आहे.
हा बारकर आला का, दिसला का?
हे काय हे बघा. चालते दिसते का नाही?
अरे बापरे, हाय की रे.
इथे येते तीच कडेला
हा येते ते, म्हणजे एक जा ही घेऊन येऊया का जर?
मासे धरायला परवानगी नाही का?
नाही दिलेलं आहे ते.
हां हां हां, म्हणजे हे
हा म्हणजे कोणीतरी हा ते लिलाव काढते.
वर्षाला देते ते.
मग ते आता त्यांनी सोडलेत सुद्धा मोठं व्हायला आणि पुन्हा ठराविक दिवस धरत असतील.
हो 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 हो,
ह्यातला एक नंबरचा मळी मासा जो आहे ते कुठं मुंबईत तुम्हाला मिळणार नाही.
ते एक नंबर. होय होय,
हां
मळी मासा म्हणजे वर्षाचा मासा असा मोठा मळी होतोय.
हां.
बाबड्या
त्या एका मळीचं कालवण केलं तर सोनं
त्याला खायला टेस्टी.
लगे का?
लई चव त्या माशाला.
बापू, खरंच हा सगळा परिसर सगळा सुजलाम सुफलाम झाला आहे ना?
होय होय
हो हो,
आणि तुमचं गावाचा अभिमान आहे तुम्हाला.
होय.
तेव्हा मोठा मासा या, मोठा
हां,
हां,
मासा या.
खूप सुंदर.
हा तेव्हा हलती.
आता बापूंना दिसत नाही.
आणि मला दिसतोय.
म्हणजे काय.